नमस्कार मित्रांनो, मी आहे शर्मा. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ते आजपासून नवरात्र स्टार्ट झालेले आहे आणि एकविरा आईची पहिली माल आहे. आणि मित्रांनो, एकविरा आईला आम्ही जात आहोत. तर इकडे जाऊन आपण एकविरा आईचं दर्शन वगैरे घेणार आहोत. आणि आज मला तरी वाटते गर्दी असेलच, तर बघूया आपण जाऊन किती गर्दी आहे ते, दर्शन वगैरे घ्यायला भेटते की नाही. तर चला मित्रांनो, जाऊया, let's go. असं सुंदर सुंदर निसर्गाचा आनंद घेत चाललोय मित्रांनो आणि आता पोचलोय ते म्हणजे आपल्या एकविरा आईला. एकविरा आईचा इथून एंट्री मारताना सुंदर असा व्ह्यू घेतानाच आपलं नाही आणि आपण जाणार आहोत तिथून. आणि जो आपला मित्रांनो हा आहे, आपण आज ह्या रोडने चाललो आहे. आणि जो आता फोकस मारून बघितला तो आपला पायथा मंदिर आहे, तिथं आपण येताना येणार आहोत. आणि तुम्ही मित्रांनो बघू शकता, इथून आपण चाललो आहे आपल्या डायरेक्ट मधीच नेतो हा रस्ता, एक अर्ध्यापर्यंत नेतो हा रस्ता. तर वाकड्यात तिकडे वळणाचा रस्ता आहे मित्रांनो डोंगरातून. आणि पोचलेलो, गाडी पार्किंग केली आणि वरतून व्ह्यू बघितला मित्रांनो, तर अतिशय भारी असा व्ह्यूचा आनंद घेत आम्ही आता पोचलो इथे म्हणजे आतमध्ये. आणि सर्व प्रकारची दुकानं वगैरे मित्रांनो वरती असतात. वरपर्यंत स्टार्ट टू एंडपर्यंत मंदिरापर्यंत मित्रांनो दुकानं असतात. जर तुम्ही जो हा रस्ता बघता हा खालून आलेला आहे आणि हा आम्ही आता मधल्या रस्त्याने आलेलो आहोत. डायरेक्ट इथे गाडी पार्किंगला लावली आणि आता मधल्या रस्त्याने आम्ही चढायला सुरुवात केली. सर्वीकडे मित्रांनो तुम्हाला दुकानच दुकानं बघायला भेटतील. आता आपण इथून घेऊया ती आपल्या आईला ओटी घेऊया आता इथून. दादाला विचारू ओटी किती किती वाले?
तिकडे मागे 50 वाली, 100 वाली.
100 वाले.
ते तर मित्रांनो, आता आपण ही दादाकडनं ओटी घेतलेली आहे. तर आपण ओटी घेऊन देवलात जाणार आहोत. बघूया, गर्दी तर आज एवढी वाटत नाही. आज पहिलीच माल आहे ना, त्यामुळे एवढी गर्दी नाही. मित्रांनो, सुंदर असा आईच्या इथला व्ह्यू बघू शकता. आपण पोहोचलेलो आहोत मंदिरापर्यंत. आपण आईचा व्ह्यू बघू शकता. गर्दी आहे पण एवढी नाही आहे, एकदम कमी गर्दी आहे. बहुतेक एक 2-3 दिवसापासून गर्दी जास्त होईल. तर चला मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये गर्दी वगैरे आहे की नाही, आपल्याला किती वेळ लागतो दर्शनाला आणि कसं काय ते समजेलच. तर चला, गर्दी तर आहे पण एवढी पण नाही. एक अर्धे तासात आपण मंदिरापर्यंत पोचू. तर काय जिथे लिहिलेलं आहे की कॅमेरा वगैरे शूट करून नाही देत व्हिडिओ वगैरे. तर आता आपण इथून फोकस मारला आहे तर आईच्या मंदिराजवळ तुम्ही इथून बघू शकता, खूप सुंदर असा मंदिराचा आपल्या आईचा चेहरा दिसत होता. पण मित्रांनो, तुम्हाला दाखवण्या इतकं म्हणून मी करतोय. एक इथं समोर तुम्ही बोर्ड लिहिलं आहे ते पण बघू शकता. पण मी प्रयत्न करतोय तुम्हाला दाखवण्याचा की आईचा चेहरा आज आईला कशी म्हणजे सजवली आहे ते आपण बघणार आहोत. तर चला, आपल्याला बघायला भेटते की नाही माहीत नाही. आतमध्ये आपले पोलीस साहेब आहेत. तर मित्रांनो, आपण आईच्या इथून फोकस मारलेला आहे आईच्या चेहऱ्यावर. नॉर्मल आईचा चेहरा दिसतोय. मित्रांनो, आपल्या आईचं इथून दर्शन तर तुम्हाला थोडक्यात बघायला भेटलं आणि वरतून फोकस मारून व्ह्यू बघू शकता तुम्ही. संध्याकाळचा अतिशय भारी असा व्ह्यू आहे हा वरतून. मित्रांनो, हा व्ह्यूमध्ये खूप आनंद भेटतोय. मित्रांनो, आपले मित्र आहेत दोघ जण, जय आणि अभि. मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता परत आलेलो आहे बाहेर. तर आपल्या जो पाठी जो बघू शकता माझ्या, आपल्या आईचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण घरी जायला निघणार आहोत. घरी चाललेलो आणि आपल्या आईला बाय बाय बोलून आता आपण घरी जायला निघालेलो आहोत. तर जाताना आपण जे इकडून दुकाने आहेत ते सुंदर सुंदर तुम्ही आपल्या एकविरा आईच्या फ्रेम बघू शकता. कोणाला पाहिजे असतील तर आपल्या एकविरा आईच्या फ्रेम इथे भेटतील. भारी भारी मूर्ती आहेत आपल्या एकविरा आईच्या. तर चला मित्रांनो, आता जाऊया. आता गाडी काढलेली आहे आणि संध्याकाळचे एक 7 वाजलेले आहेत. आपण निघालेलो आहोत ते आता आपल्या पायथ्या मंदिरशी जायचं आहे आपल्याला. आणि पहिला आपण बोललो होतो की वरती जाऊन येऊया. आता पायथ्या मंदिराजवळ आलेलो आहे आणि आपल्या इथे पण पायथ्या मंदिराजवळ दर्शन घेऊन आपण इथून डायरेक्ट घरी निघणार आहोत. तर मित्रांनो, खूप सुंदर असं इथलं पण एकविरा आईला सजवले आहे. तुम्ही बघू शकता इथे मंदिर कसं प्रकारे सजवलं आहे ते.
खूपच छान मित्रांनो. मित्रांनो, आता इथून दर्शन घेऊन आता निघालो तर आपण म्हणजे घरी जायला आणि आपल्या एकविराईला बाय बाय बोलून निघालो ते म्हणजे घरी जायला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला मित्रांनो विसरू नका. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा मित्रांनो विसरू नका. तर भेटूया अशाच मजेदार न्यू ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.